नमस्कार सखींनो, कसे आहात? आज आपण हात शिलाईने एक बॅग शिवणार आहोत. तर इथे मी हा साडीचा कपडा घेतलेला आहे. तर साडी पातळ आहे म्हणून ह्याला दुहेरी फोल्डवर घेतले, असे दोन भाग. आणि ही एक पिशवी आहे, ही पिशवी मी ह्याच्यामध्ये सपोर्टसाठी टाकणार आहे. तुमच्याकडे जर फोम असेल किंवा कोणती शीट असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. ही बॅग शिवण्यासाठी आपल्याला साडीचा किंवा चादरीचा कोणताही तुमच्याकडे चांगला कपडा असेल तो त्यामध्ये टाकण्यासाठी अशी बॅग, त्यानंतर हे स्ट्रॅप जे बॅगसाठी असतात ते, गोधडीचा धागा आणि सुई. तर चला सुरू करूया आता बॅग शिवायला. ही बॅग शिवण्यासाठी अशा प्रकारे मी साडीचा एक कपडा जो आहे कट केलेला आहे. ह्याची लांबी पंचेचाळीस इंचाची आहे आणि रुंदी जी आहे ती चौदा इंचाची आहे. तुम्हाला ज्या मापाची बॅग शिवायची असेल त्याप्रमाणे तुम्ही कपडा कट करू शकता. आता इथे ह्याला मी फोल्ड करणार आहे, कारण खूपच पातळ कपडा आहे साडीचा, तो फाटू शकतो, म्हणून मला ह्याला फोल्ड करायचं आहे. तर फोल्ड केल्यानंतर जे माप येतं त्या मापाचा कपडा, समजा तुमच्याकडे जाड कपडा असेल तर तुम्ही ह्याच्याप्रमाणे ह्या मापाचा कपडासुद्धा घेऊ शकता. तर आता आपल्याला ह्याला फोल्ड करायचं आहे आणि दोन्ही बाजूने शिलाई मारायची, म्हणून मी ह्याला उलट करून घेतलं आणि अशा प्रकारे दोन्ही साईडने हे दोन्ही जे साडीचे तुकडे मी घेतलेले आहेत ह्यांना दोन्ही साईडने आपल्याला शिलाई मारायची आहे, हात शिलाई करायची आहे. तर अशा प्रकारे ही गोधडीची सुई आणि गोधडीचा धागा मी घेतलेला आहे. ह्याला आता मी हात शिलाईने कशा प्रकारे शिवायचं ते दाखवते. शिवताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या, जसं की जर आपल्याला दोन साईड एकत्र जोडायचे असतील तर त्यांना पहिलं आपल्याला टाचणीने फिक्स करून घ्यायचं, जेणेकरून तो कपडा हलणार नाही आणि शिलाई व्यवस्थित येईल. तर इथे आता ही साईड शिलाई करण्यासाठी आपण बॅक स्टिच वापरणार आहोत. बॅक स्टिच म्हणजे सुई पुढच्या बाजूने काढून पुन्हा पाठीमागे आपल्याला घ्यायची आहे. ह्या शिलाईने काय होतं, जी मशीनसारखी सलग शिलाई असते ती शिलाई आपण हाताने करू शकतो आणि जेणेकरून दोन पार्ट जेव्हा आपण साईड जोडतो एकत्र त्याच्यामध्ये फटी किंवा असा गॅप दिसत नाही, व्यवस्थित असा फिनिशिंग येते त्याला.
तर सखींनो, आज हात शिलाईने शिवणारी ही अतिशय सोपी बॅग मी तुम्हाला दाखवत आहे. ह्या ह्याच्यामध्ये मी फक्त दोनच स्टिचेस इन्क्लूड केलेत, एक बॅक स्टिच आणि दुसरी एक ओव्हरलॉक. या दोन स्टिचचा, दोन शिलाईचा, हात शिलाईचा वापर करून आपण ही बॅग शिवणार आहोत आणि तिला पाहून कुणाला वाटणार सुद्धा नाही की ही हात शिलाईने शिवलेली आहे. आणि गोधडीचा धागा वापरल्यामुळे ही जी बॅग आहे ती चांगली मजबूत असणार आहे. कट केलेले हे साडीचे दोन्ही जे पार्ट आहेत त्याला साईडला आपल्याला जोडून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता कशी मशीनसारखी सरळ शिलाई आलेली आहे, काहीही गॅप त्यामध्ये नाही आहे. ही उलट बाजू आहे आता, तर आपल्याला ह्यांना आता सरळ करून घ्यायचं आहे.
साडीच्या कपड्याचे दोन्हीही पार्ट आपले रेडी झालेले आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला ही जी प्ला पिशवी आहे ही इन्सर्ट करायची, तर तिला आपण ह्या जे साडीचे पार्ट आपण केले त्या मापाची तिला कट करायची आहे आणि अशा प्रकारे आतमध्ये इन्सर्ट करायची आहे, आतमध्ये टाकायची आहे. तुमच्याकडे स्पंज किंवा फोम शीट जर काही अवेलेबल असेल तर तुम्ही तेही वापरू शकता, परंतु शक्यतो सर्वांकडे अशा तांदळाच्या गोणी किंवा अशा बॅग्स असतात, तर त्याचा वापर आपण बॅगसाठी के करू शकतो. ह्याने बॅगला एक स्टिफनेस, कडकपणा येतो. अशा प्रकारे ही पिशवी टाकल्यानंतर जी वरची ओपन बाजू आहे तिला आतमध्ये दुमडून आपल्याला शिवून घ्यायची आहे. आता इथे हे फोल्ड केल्यानंतर, दुमडल्यानंतर त्याला प्रथम मी टाचण्या लावून घेणार आणि त्यानंतरच हात शिलाई करणार आहे. हा दुसरा भाग आता आपण घेतला आहे. ह्यामध्ये आपल्याला काही म्हणजे प्लास्टिक किंवा कोणती तांदळाच्या गोणीचा पार्ट वगैरे टाकायचा नाही आहे, असंच फक्त आतमध्ये दुमडून त्याला शिवून घ्यायचं आहे. हा जो साडीचा भाग आहे हा आपण बाहेरच्या बाजूला ठेवणार आहे बॅगच्या, आणि जे तांदळाची गोण जी आपण टाकली होती दुसऱ्या पार्टमध्ये तर तो कपडा जो आहे तो आतल्या साईडला असणार.
तर आता बॅगचे हे जे दोन पार्ट आहेत त्याची वरची बाजू आपल्याला शिवून घ्यायची आहे. तर इथे आता मी बॅक स्टिचच वापरणार आहे आणि बॅक स्टिच जेव्हा आपण सुरू करतो, धाग्याला आपल्या जी गाठ बांधलेली असते ती बाहेर दिसू नये त्यासाठी अशा प्रकारे आतल्या बाजूने आपल्याला पहिल्यांदा धागा घ्यायचा आहे आणि त्यानंतर बॅक स्टिचला सुरुवात करायची आहे. आता दोन्हीही बाजूला आपली अशी शिलाई करून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता की कशी मशीनच्या शिलाईसारखी सलग शिलाई आली आहे. तर आपल्या बॅगची आतली आणि बाहेरची बाजू आता आपण रेडी करून घेतली आहे. तर इथे जी व्हाईट दिसते ती आतली बाजू आहे आणि दुसरी ब्लॅक दिसते ती बाहेरची बाजू. आता ह्या दोन्ही बाजू आपल्याला एकत्र जोडायच्या आहेत. तर मी ज्याप्रमाणे ते ठेवले त्याप्रमाणे तुम्ही अश ठेवून त्यांना दोन्ही साईडने जोडून घ्यायचे आहेत. ह्यालासुद्धा आपण बॅक स्टिच करणार आहोत. तर आता आपले बॅक स्टिच करून दोन्ही पार्ट रेडी झालेले आहेत. आता ह्यानंतर आपल्याला बॅगला बेल्ट जोडून घ्यायचे आहे. तर इथे आपण ह्याचा आता सेंटर काढणार आहोत. तर हे बारा इंच आहे, त्याचे सहा इंच सेंटरला आणि त्या तिथून पुढे दोन इंचावर दोन्ही बाजूला मार्किंग करायची आहे. अशा प्रकारे दुसऱ्या बाजूला सुद्धा सेम आपल्याला सेंटर काढून त्याच्या दोन दोन इंचावर मार्किंग करायची आहे आणि तिथून आपल्याला दाखवल्याप्रमाणे बेल्ट जोडून घ्यायचा आहे.
बेल्ट जोडताना सुद्धा आपण त्याला टाचण्या लावून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे आतल्या बाजूने रनिंग स्टिचने आपण जोडणार आहोत. रनिंग स्टिच म्हणजे आपण गोधडीसाठी किंवा नॉर्मल जी शिलाई आपण करतो हात शिलाई, त्याला रनिंग स्टिच असे बोलतात. तर ती शिलाई आपण इथे आता करणार आहोत, कारण हे आतल्या बाजूला जाणार, बाहेर दिसणार नाही, त्यामुळे इथे रनिंग स्टिचसुद्धा चालेल.
सखींनो, तर बॅगचे बेल्ट आता आपले जोडून झालेले आहेत. तर ऑलमोस्ट आपली बॅग आता रेडी झालेली आहे. तर आता हे जे वर ओपन एंड आहेत त्याला आपल्याला शिवून पूर्णपणे बंद करायचं आहे. तर इथे आता मी ओव्हरलॉक ज्याप्रमाणे करतात त्याप्रमाणे इथे ओव्हरलॉक करणार आहे. ओव्हरलॉक करताना जी वरची बाजू आहे तिथूनच करायचं, कारण त्यामुळे आपल्याला फिनिशिंग आली की नाही ते कळतं. आतल्या बाजूला थोडीफार शिलाई खराब झाली तर काही हरकत नाही, पण जिथून बॅग दिसते तिथून शिलाई थोडी व्यवस्थित असली पाहिजे. तर आता दोन्ही ओपन एंडला अशा प्रकारे मी ओव्हरलॉक करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, आपलं आता इथे ओव्हरलॉक झालं आहे दोन्हीसुद्धा बाजूंना आणि तुम्ही पाहू शकता की किती व्यवस्थित फिनिशिंग वगैरे आलेली आहे. जर तुम्ही नवीन शिकत असाल हात शिलाई तर तुम्हाला थोडा वेळ लागेल. तर आता आपण हा जो कपडा आहे ह्याला फोल्ड करून घेणार आहोत. त्यानंतर आता ह्याला साईडने म्हणजे जे दोन साईड ओपन आहेत त्या आपल्याला शिवून घ्यायच्यात. तर इथे सुद्धा आपण ओव्हरलॉकच करणार आहोत, पण थोडं वेगळ्या प्रकारचं. दोन्ही पण बाजू आता टाचण्या लावून मी फिक्स करून घेणार आहे. त्यानंतर हात शिलाई करायला सुरुवात करणार.
तर आता ही दुसऱ्या साईडची शिलाईसुद्धा मी करून घेतलेली आहे. तर ऑलमोस्ट आपली बॅग आता तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता की बॅगला किती स्टीफनेस आहे, म्हणजे साडीचा कपड्याचा जो लुक एकदम पातळ जसा लुक असतो तसा लुक ह्यामध्ये नाही आहे. आता आपल्याला हे बेल्ट जे आहे ते शिवून घ्यायचे आहेत, कारण ते आपण आतल्या साईडने शिवलेले आहेत. तर इथे आता आपल्याला बाहेरून शिलाई दिसणार नाही अशा प्रकारे हे बेल्ट बॅगला जोडून घ्यायचे आहेत. ते आपण रनिंग स्टिचने जोडून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, आपली ही हात शिलाईने तयार केलेली बॅग आता रेडी झाली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान बॅग तयार झाली आणि ही बॅग तयार करण्यासाठी फक्त अर्धा तास लागतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर जरूर करा.